आज धुमाळवाडीमध्ये जी काही घटना घडली, अत्यंत दुर्दैवी अशी ही घटना आहे. या घटनेमध्ये जे काही श्रमिक कुटुंबातले 3 जण अत्यवस्थ अवस्थेत आहेत, त्यातली दोघांची तर प्रकृती अत्यंत चिंताजनक. अशा परिस्थितीमध्ये महामंडळ जे काही आहे वीज वितरण कंपनी यांनी खरं तर पूर्णपणे लक्ष देऊन जे काही त्यांच्या चुकीमुळे ही घटना घडलेली आहे पूर्णपणे नुकसान भरपाई त्यांना द्यायला पाहिजे होती. जो काही दवाखान्याचा पूर्ण खर्च आहे तो उचलायला पाहिजे होता. पण खरं पाहता या लोकांनी फक्त 3-3 हजार रुपये एक चेक देऊन यांच्या तोंडाला पानं पुसले आणि ते जे काही पेशंट आहेत अत्यंत खालाकीच्या अवस्थेत असताना, घरची परिस्थिती अत्यंत दुर्दैवी एकदम हालाकीची असताना कोणीही त्या ठिकाणी मदत करायला तयार नाही. अशा परिस्थितीत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आम्ही थोडासा एक खारीचा वाटा म्हणून आज अकोल्यात प्रत्येक दुकानात दुकानात फिरून जो काही थोडासा निधी जमा करता येईल तो जमा केला आणि आमच्या ह्या गरीब कुटुंबाला आज आम्ही या ठिकाणी एक छोटीशी भेट म्हणून आज या ठिकाणी देतोय. नंतरही हे जे काही आमचं काम आहे एक श्रमिक चळवळीच्या वतीनं सातत्याने भविष्यात पण आम्ही जेवढं शक्य होईल तेवढी मदत आम्ही या कुटुंबांना नक्की करू.
धुमाळवाडीमध्ये वितरणाच्या गलथान कारभारामुळे ज्या आपल्या गरीब कुटुंबातील मुलांना शॉक लागून ॲक्सिडेंट झाला आणि प्रचंड मोठी हानी त्यांची झाली. अत्यंत गरीब कुटुंबातील, श्रमिक कुटुंबातील मुलं असून या मुलांना कुठल्याही प्रकारे मदत केली जात नाही. राजकीय लोक येतात, प्रचार करतात आणि निघून जातात. या महावितरण कंपनीने पूर्ण त्यांचा खर्च उचलला पाहिजे आणि त्यांना भरीव अशी मदत दिली पाहिजे. त्यासाठी आम्ही सातत्याने संघर्ष पुढे करतच राहणार आहोत. परंतु एक छोटीशी मदत म्हणून आम्ही आज अकोल्यामध्ये दुकानात दुकानात फिरून एक मदत गोळा करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना आम्ही ही मदत देतोय. माझी सर्व तालुक्यातील जनतेला विनंती आहे की अशा दानशूर ज्या असतील त्या दानशूराने पुढे यावं आणि त्यांना भरभरून मदत करावी. आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने एक अल्पशी मदत गोळा करून, जनतेतून मदत गोळा करून त्यांना मदत करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. धन्यवाद. बोला बोला.
थांबा.
सर्वप्रथम सर्वांना लाल सलाम.